नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आदल्या दिवशी आरोपी आणि P S I Rajesh पाटलांची हॉटेलमध्ये भेट, दुसऱ्या दिवशी संतोष देशमुखांचा मर्डर. पोलिसांना सगळंच माहिती होतं का? मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख प्रकरणात पोलिसांची भूमिका संशयास्पद असल्याचा आरोप पहिल्यापासूनच केला जातोय. आता त्याला पाठबळ देणारा एक व्हिडिओ आता समोर आलाय. संतोष देशमुखांची हत्या करणाऱ्यापैकी एक आरोपी सुदर्शन घुले याने निलंबित P S I Rajesh Patil यांची आदल्या दिवशी एका हॉटेलमध्ये भेट घेतली होती. त्यांच्या या भेटीचा व्हिडिओ आता समोर आला असून त्याच्या दुसऱ्या दिवशी संतोष देशमुखांची हत्या झाली होती. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आठ दिवस होत आहे. या प्रकरणात पोलिसांनी वेळेवर तक्रार नोंदवून घेतली नाही. त्यांची भूमिका संशयास्पद होती, त्यामुळेच संतोषची हत्या झाल्याचा आरोप देशमुख कुटुंबियांनी केला. त्याच अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांचे चार दिवसापूर्वीच निलंबन करण्यात आले. पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील आणि या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले हे केज शहरातील वसंत विहार या उडुपी हॉटेलमध्ये भेटले होते. हा व्हिडिओ आठ डिसेंबर संध्याकाळी पाच वाजून अठरा मिनिटाचा आहे. यावेळी आरोपी आणि पोलीस अधिकाऱ्यामध्ये काही वेळ चर्चाही झाल्याचं दिसतंय. त्याच्याच दुसऱ्या दिवशी नऊ डिसेंबर रोजी दुपारी संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आहे. आरोपी आणि पोलीस उपनिरीक्षकामध्ये नेमकी काय चर्चा झाली आहे? पोलीस अधिकारी राजेश पाटीलला या हत्येप्रकरणी आधीच माहिती होतं का? या प्रश्नाची उत्तर आता या प्रकरणाचा तपास करणारे अधिकारी करतील. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलंय. त्यांचा अतिरिक्त पदभार अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे पोलीस निरीक्षक वैभव पाटील यांच्याकडे देण्यात आलाय. तर पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांना निलंबित करण्यात आला आहे. या दोघांनीही या प्रकरणात वेळ काढूपणा केल्यामुळे संतोष देशमुख यांची हत्या झाल्याचा आरोप करण्यात येतोय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या केज तालुकाध्यक्ष विष्णू चाटे यांच्यासह सात जणांचा सहभाग आढळला आहे. यातील तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली असून अद्यापर्यंत चार आरोपी अद्यापर्यंत फरार आहेत.